आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वादग्रस्त विधानानंतर राष्ट्रवादीकडून काढण्यात आलेल्या महाराष्ट्र संस्कृती मोर्चाला भाजपाकडून देखील प्रत्युत्तर देण्यात येणार आहे. एक ऑक्टोबर रोजी सांगलीमध्ये भाजपाकडून इशारा सभा आणि रावण दहन कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याचे भाजपाचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडून जाहीर करण्यात आले आहे. जयंत पाटीलसह राष्ट्रवादीच्या नेत्यांवर निशाणा साधत एक ऑक्टोबर रोजी राष्ट्रवादीच्या सर्वच नेत्यांचा समाचार इशारा सभेतून घेऊ असा गर्भित इशारा देखील चंद्रकांत पाटील यांनी देत गोपीचंद पडळकरांच्या पाठीशी भाजपा ठाम असल्याचे स्पष्ट केले आहे. तसेच कुणी अंगावर आलं तर शिंगावर घ्या असा आदेश देत हम किसी को टोकेंगे नहीं, टोकेंगे तो छोडेंगे नहीं असा गर्भित इशारा देखील चंद्रकांत पाटील यांनी दिला आहे. सांगलीमध्ये भाजपा कार्यालयाच्या उद्घाटनप्रसंगी सभेमध्ये ते बोलत होते.
त्यांना पार्टीने एक आमदार तरी करावं, खासदार तरी करावं. ज्यांना आमदारकी निवडून येता आली नाही ते त्यांचे झाले राज्याचे अध्यक्ष. ते रोज उठून काहीतरी असं फंटास्टिक बोलत आहेत, कारण त्यांना संजय राऊतांमुळे नॅक कळली की काहीतरी विचित्र बोललं की तुम्ही सगळेजण दिवसभर कॅरी करा.
नाही, अजितदादांनी
गोपीचंद पडळकर जेव्हा होता, आपण सुद्धा इशारा मोर्चा करणार आहात.
इशारा सभा करणार आहोत. या सभेनंतर आम्ही जात जातीयता, जातीयवाद आणि विकृत मनस्थिती याचा रावण जाळणार आहोत. आणि सगळे राज्यातले नेते येणार आहेत. सगळेजण आपल्या देवेंद्रजींबद्दल ज्या भावना व्यक्त करणार आहेत की या देवेंद्रजींनी राज्याचं भलं केलं आहे, तुम्ही त्यांच्या पोटावर बोलता, मग आम्ही पवार साहेबांच्यावर बोलायचं का? आम्ही नाही बोलणार, आम्हाला हे शिकवलं नाही. पण त्यांनाच एक त्यांनाच एकट्याला पोट आहे आणि त्याला टरबूज आहे म्हणायचं, तुमच्यापैकी कोणाला पोट नाही आहे का? त्यांच्या बायकोवर काय बोलता, त्यांच्या आईवर काय बोलता, त्यांच्या मुलीवर काय बोलता, मोदीजींच्या आईवर काय बोलता. त्यामुळे गोपीचंद पडळकरांची चूक एवढीच झाली, त्यांनी राजाराम बापूंच्या पुतळ्याला नमस्कार करून जयंत पाटलांना शिव्या घालायला पाहिजे. राजाराम बापूंना शिव्या घालता का म्हणे, आई वडिलांवर बोलता का म्हणे, पण जयंतराव बोलण्यासारखं खूप आहे. बोलणार होता मी. ते मंत्री असताना, अर्थमंत्री असताना ऑनलाईन ऑनलाईन लॉटरीचा घोटाळा, हे आमचे देवेंद्रजी लय क्षमाशील आहेत. आम्ही मागणी करणार आहोत की ते खणून काढा प्रकरण. एक ता शिरा ताण ताणून बोलत होता. चौदा ते एकोणीस एका बिल्डरने आत्महत्या केली, त्याच्या डायरीत त्याचं नाव होतं, अटक झाली असती. रोज चकरा मारायची देवेंद्रजींकडे. मी म्हणणार काढा ती डायरी बाबा. एक आणखीन ता शिरा ताणून बोलत होते, त्यांचा वाशीच्या मार्केटचा भ्रष्टाचार काढा ना बाबा, असं काय करता तुम्ही? वा, तुम्ही कसंही वागायचं आणि आम्ही मात्र सहन करायचं. यापुढे आम्ही सहन करणार नाही.
एक प्रकारे.
महापुरा.